मुंबईकरांसाठी एक मोठी बातमी आहे. कोस्टल रोड आणि वांद्रे सी लिंकला जोडणारा कोस्टल रोडवरील पूल आजपासून प्रवासासाठी खुला करण्यात आलाय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या हस्ते कालच कोस्टल रोडला जोडणाऱ्या पुलाचं उद्घाटन पार पडल्याचं आपण पाहिलं होतं आणि त्यानंतर आता पूल मुंबईकरांसाठी खुला झालेला आहे. या मार्गामुळे आता मरीन ड्राईव्हवरून थेट वांद्र्याला अवघ्या बारा मिनिटात पोहोचता येणार आहे. वाहतूक कोंडीतून मुंबईकरांची सुटकाही होणार आहे. तर इथला आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी मनोज कुलकर्णी यांनी, पाहूयात.
दक्षिण मुंबईतून उत्तर मुंबईकडे जाणारा किंवा पश्चिम उपनगराकडे जाणारा कोस्टल रोड जो आहे त्याची पूर्णपणे तयार झालेला पाहायला मिळतो आहे आणि आज सकाळपासून या कोस्टल रोडवरून गाड्या सुटण्यास सुरुवात झालेली आहे. तीन टप्पे झाले होते. या तीन टप्प्यानंतर चौथा महत्त्वाचा टप्पा जो होता तो वरळीवरून वांद्रे सी लिंकला जोडणारा टप्पा होता आणि हा टप्पा आज सकाळपासून सुरू करण्यात आलेला आहे. त्यापासून वाहनंसुद्धा जायला सुरुवात झालेली आहे. यामुळे जी वाहतूक कोंडी होत होती ती तर कमी होणारच आहे, परंतु त्याचबरोबर इंधनाची बचत आणि प्रदूषणसुद्धा कमी होणार आहे, त्याचबरोबर वेळेची बचत होणार आहे. त्यामुळे मुंबईकरांना अतिशय सुविधाजनक असलेला हा जो टप्पा आहे तो सुरू झालेला आहे. आता प्रतीक्षा आहे ती दक्षिण मुंबईकडे जाणाऱ्या रस्त्याची आणि तो सुद्धा लवकरच सुरू करण्यात येईल असं काल मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद गरुड, मनोज कुलकर्णी, झी चोवीस तास, mumbai.
Zee चोवीस तास.